Gayatri Chudhari's रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. वेगवेगळे पदार्थ खायला कुणाला आवडत नाही, म्हणून म्हणतात ना की समोरच्याला खुश करण्याचा मार्ग हा पोटातूनच जात असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मुलांच्या छोट्या भुकेसाठी आपण तयार करतोय दही टोस्ट पाककृती. ही पाककृती तयार करण्यासाठी इथे घेतलंय अर्धी वाटी दही. दही फारसं आंबट नसावं. यामध्ये घालायचंय थोडंसं मीठ, चिमूटभर हळद, तेवढीच मिरेपूड आणि लाल तिखट. सगळं व्यवस्थित मिक्स करून प्लेन करून घ्यायचं. पॅनमध्ये 1 चमचा तूप घालून ते विरघळलं की लगेच यामध्ये जिरं मोहरी घालून घ्यायची. जिरं मोहरी तडतडल्यानंतर बारीक कापलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता घालून फोडणी तयार करून घ्यायची. ही तयार फोडणी फेटलेल्या दह्यावर घालायची. चमच्याने फिरवून एकजीव केल्यानंतर पॅनमध्ये पुन्हा 1 चमचा तेल घालून जे ब्रेड स्लाइसेस आपण घेतलेले होते ते दह्यामध्ये घोळून आपल्याला पॅनमध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर ब्रेडच्या स्लाइसच्या दोन्ही बाजू आपण दह्यामध्ये घोळून घेतलेल्या आहेत आणि आता पॅनमध्ये घातलेल्या तेलामध्ये त्या मध्यम आचेवरती आपल्याला खरपूस भाजून घ्यायच्या आहेत. तर या स्लाइसची दुसरी बाजू देखील आपण इथे भाजून घेतोय. ती सर्व बाजूने स्लाइस भाजल्या जावी याकरिता व्यवस्थित आपल्याला ती फिरवून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे दोन्ही बाजू या ब्रेडच्या स्लाइसच्या खरपूस भाजल्या गेलेल्या आहेत. आता दुसरी स्लाइस देखील आपण याच पद्धतीने भाजून घेतोय. पॅनमध्ये पुन्हा 1 चमचा तेल घातलंय आणि अशा प्रकारे ही दुसरी स्लाइस देखील तयार झाली.
तर सगळ्या स्लाइसेस आपण याप्रमाणे तयार करून घेतल्यात. तर अशा प्रकारे मस्त असे हे दही टोस्ट इथे तयार आहेत. हिरवीगार कोथिंबीर आणि कांद्याचे काप घालून ही डेकोरेट केलेली ही डिश वरून बारीक शेव घालून सर्व करण्यासाठी ही अमेझिंग टेस्टी डिश तयार आहे. तर मग सुटले ना तोंडाला पाणी? अतिशय झटपट बनणारी साधी सोपी डिश नक्की करून बघा आणि चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. Thank you.